बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलाय. राज्यातील अनेक भागांमध्ये पुढील चोवीस तासात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. बातमी पुढे पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार आज देखील मुंबईत ढगाळ वातावरण राहणार असून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर दुसरीकडे कोकणात मात्र हवामान विभागाकडून मुसळधार ते अति मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर सतर्कतेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, असं हवामान विभागानं म्हटलंय. विदर्भात देखील हवामान विभागानं पावसाचा इशारा दिलाय. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मराठवाड्यात देखील विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. आज पालघर, रायगड, पुणे, सातारा या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून मुसळधार पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. दरम्यान तुमचा भाग कोणता आणि तुमच्या भागातील पावसाची परिस्थिती कशी आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि ही बातमी जास्तीत जास्त आपल्या शेतकरी वर्गापर्यंत देखील पोहोचवा, जेणेकरून त्यांना या बातमीचा नक्कीच फायदा होईल.